उद्या असं होऊ नाही ते.
राज्यमंत्रीमंडळ पॉवर आहे, उपसमिती अधिकार आहे. तुमच्या अटीप्रमाणे मान्य करा, ते मान्य करा, शासनाची कारवाई.
राज्यपालाचं स्वाक्षरी व्हायला पाहिजे ना?
नाही, जी नाही.
नाही का?
जी आर जो आहे ना, तो जी आर ही मंत्रिमंडळ तुम्ही एकदा मान्यता दिली याला, ही एकदा जी आर मध्ये रूपांतर निघून जाईल ना.
याला मान्यता दिली.
बर.
आता मंत्रिमंडळ उपसमितीला
म्हणजे मी मान्यता द्यायची का तुम्ही?
नाही, आम्ही मान्य दिली, तुम्ही मान्य केलं पाहिजे म्हणून जी आर काढतो ना मी, बरोबर ना?
बोलतो मी लोकांना.
आपण तो जी आर जो काढतोय पाणीच आहे.
हॅलो.
आता हे मंत्रिमंडळ उपसमितीतून तो जी आर जाणार, तो राज्यपाल नाव जाणार ना.
हो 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 तेच म्हणतो मी, राज्यपालाचं नाव नाही जायचं.
तर आपण आणि समितीने आता हे सगळं मान्य केलं, फक्त तुम्ही माझ्या राज्यावर जात पाठवले ना तो.
तुम्ही मान्य करून आम्हाला राज्यपाल देता येत नाही.
होतो
लोकांना लोकांसमोर सगळं करतो मी.
हॅलो, सगळ्याला आवाज येतो का रे? शांत बसा आता, आवाज करू नका, तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या. सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे साहेब, बाबा राजे साहेब, कोकाटे साहेब, उदय सामंत साहेब, गोरे साहेब, आणखी कोण आहे? आले या राणा दादा, त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो.
सचिव सचिव हजार
या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत. त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक, आभार.
कोकण भागातील कोकण भागातील
सगळे अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात तुटल्यासारखं होतंय, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेले आहे आतापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडे विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहे, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवनी व्हायचं कोणा सगळे हा म्हणले नाही तकलीफ आहे चाबरे ते अभ्यासक तिथं हा म्हणले आणि वाटण राग केलं म्हणले चुकलं, मग तेव्हा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय घेतला केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल म्हणजे करण्यात येईल. कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार आम्ही आदेश दिले करण्यात
हा ना, जे झाल्यावर ते शब्द बदलतील ना पुन्हा करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य होते. राज्यपालाच्या आदेश
हो, आणि ते ते घेऊन तर तुमच्या मी उठतो नाही विखे साहेब, ते येऊन तर मी तुमच्या उठतो पाहिजे, मी उठत नाही, मी जर जेलात अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅझेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
बरोबर. अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते, ते देत नव्हते, पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅझेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं एक अभ्यासक नंतर का नाही म्हणलं ना थोबड झाली. हा. सातारा गॅझेटियर पुणे औंध गॅझेटियर वरील नियमाच्या आधारे गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि सातारा थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. म्हणलं तुम्ही करून द्या त्यांना, आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे, मी एक महिना दिला राजाला, आणखी काय पाहिजे आता? ते पंधरा दिवस म्हणजे एक महिन्यात अंमलबजावणी द्या. राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की इतके लोक सांगा नाही, मग थोबड आणतील लोक.
तुम्हाला हा म्हटले ना, नाव म्हणणार.
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. अली काय राहिला आता जरा डोकं लावा शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतले विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर अखेर महिना
आता किती आहे? ऑगस्ट,
ऑगस्ट संपलं.
हा संपला, ऑगस्ट संपला. आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे जे आर काढला, जे आर म्हणून इथे साहेब ना,
त्यामध्ये
हा जे आर येऊ, जे आर लेखी फेकी नाही ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल आहे त्याच मंदिराचं, हे ओरिजिनल आहे, मंदिर कवाच करत नाही लफडं म्हणून.
जी आर काढतो म्हणाले.
हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर लगेच तुम्ही जर मान्य मला लगेच यायला काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं. याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता उद्या कोणी ऐकून घेत नाही. आता फक्त बैठकीचा तिकडे तिकडे धिंगाणा झाला. त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे ते पटलं. त्यांनी या महिन्याकडे पुऱ्या काढून घेतो म्हणजे, कारण त्याला प्रक्रिया आहे, ते अर्ज करणे, पोलीस स्टेशन मधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे, पटापटा मागं घेणे, या बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे. आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्याकडून, तरी शब्द थोडी इथं बदल करावा लागेल विखे दादा.
आंदोलन आंदोलन
हा मला डोकं चाला ना, मी उपोषण काय झालं ना, तुम्ही लय गाळी गेलं ना मला, मग डेरी उतरली, डेरीत नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावे असं आपण मागणी केली. त्यांनी असं सांगितलंय, मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. होऊन जाईल ते. ते काय त्यांना खिशातून त्याचं काय असल्यासारखं खेळ, ते काय सोपं असतं. त्यांचा काय ते वरचं नोकरं डेंजर होते, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राज्यसाहेब, ती एसटी तर ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोर असते किती ती पाच पन्नास. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सांभाळायचे, कोणी आधार देत नाही, कुटुंब उदार पडलं, कसं काम. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसतं हे व्हायला द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलं असेल. उदयराव साहेबांच्या सूचनासाठी एम I D C देऊ शकतो आपण.
एम I D C Mahavitaran
आणि
हा, एम I D C ला त्या शासकीय अधिकारी उभा.
महा महा महावितरणातही करता येईल.
महावितरणमध्ये करावं
हा, महावितरण मध्ये करा.
एज्युकेशन
परत तुम्ही एम I D सीच चांगलं आहे. हा, उदय सामंत साहेब हातात हे करा. उदय साहेब साहेब कथा कथा साहेब काय तुम्हाला तरी काय असतं हे विकत आणायचं. हा, त्याला सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D C जवळ आपल्या माऊलीला राजेसाहेब नाही जातात इष्टीने. एक तर कंपाळा कुकून असतात, लोकांच्या नजरा विचित्र असतात. नवरा गेलेला तिला कसं कसं एसटीनं घरी जायचं, आम्ही अनुभव शोधू, लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा, तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाल्या आणि पुढे आठ होत्या आपल्या. अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड. आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकांना कळत तरी मग ही नोंद निघाली का नाही. लोकांना मिळत लागणार अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी पुढे ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे, त्या लावून तुम्ही द्या बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आतापर्यंत आज तारीख किती? तुम्ही आता इथून गेलेले का आदेश करा. आतापर्यंत व्हॅलिडिटी वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरले. पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतो.
लगेच लगेच उद्या बरोबर.
याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाखवून म्हणतो तांत्रिक अडचणी. तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात.
आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड.